शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. हवामानात होत असलेल्या बदलांचा आपण बारकाईने अंदाज घेतो आहोत. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये WDचा प्रभाव कमी झाला आहे. मध्य भारतावर हलके पावसाळी क्षेत्र निर्माण होत असलं तरी त्याचा प्रभाव संपला आहे. मात्र आता अरबी समुद्रात मालदीवच्या दरम्यान कमी दाबाची शक्यता आहे. एकूणच गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी दोन्ही समुद्रात बाष्प निर्माण होण्याची क्षमता जास्त आहे. पूर्व विदर्भामध्ये रात्री देखील वर्धा, यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. GFS मॉडेलनुसार आपण अंदाज घेतला तर पूर्व विदर्भामध्ये थोडं ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. उद्याही हलक्या स्वरूपात मराठवाडा दक्षिण आणि विदर्भात ढगाळ वातावरण राहणार आहे. परंतु आपण यापूर्वी सांगितलेलं 1 तारखेपासून 5 तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. मात्र GFS मॉडेलने आपल्याला 6 तारखेपासून पुन्हा एकदा नवीन WD दक्षिण भारतात, केरळ, कर्नाटकमध्ये पावसाळी वातावरण, पूर्व भारतात पावसाळी वातावरण असं बदलतं वातावरण दाखवलं आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडूनही पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. त्याचवेळेस उत्तर भारतातही हलका WD असणार आहे. त्यामुळे वातावरणात 7 तारखेला मोठे बदल जाणवतील. पूर्व भारतात तयार झालेलं पावसाळी वातावरण देखील भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता राहील. आपण 8 तारखेच्या अंदाजामध्ये बघतो आहोत की संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पाऊस असणार आहे. उत्तर भारतात नवीन WD सक्रिय होणार आहे. पूर्व भारतातील पाऊस भारताकडे सरकणार आहे. या सर्व ज्या सिस्टम आहेत या पावसाळी वातावरण तयार करण्यासाठी कारणीभूत ठरणार आहेत. स्कायमेटने देखील 6 तारखेपासून हवामानात बदल दाखवायला सुरुवात केली आहे. 5 तारखेपर्यंत कुठलंही पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. तरी देखील आपलं मत आहे की एखाद दुसऱ्या ठिकाणी स्थानिक वातावरण होऊन पाऊस पडू शकतो, परंतु फार प्रभाव राहणार नाही. मात्र 6 तारखेपासूनच पूर्व भारतात मोठं पावसाळी वातावरण तयार होणार आहे. बंगालच्या उपसागरात देखील बाष्प तयार होण्यासाठी अनुकूल स्थिती आहे. बंगालच्या उपसागराच्या संपूर्ण किनारपट्टीला 7 तारखेला जोरदार पावसाळी वातावरण तयार होईल. हे वातावरण वाढत जाणार आहे. केरळ ते जवळपास पूर्व भारतापर्यंत एक ट्रफ लाईन तयार होईल बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भाग. आपण बघतो हे वातावरण महाराष्ट्रापर्यंत वाढणार आहे 9 तारखेला. त्यामुळे महाराष्ट्रात 9 तारखेला देखील पावसाची शक्यता या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे स्कायमेटनुसार. 10 तारखेला देखील पूर्व विदर्भात पावसाळी वातावरण आहे आणि पूर्व भारतामध्ये, दक्षिण भारतामध्ये पावसाळी वातावरण वाढते. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान देखील वादळी परिस्थिती निर्माण होण्यासाठी अनुकूल स्थिती आहे. 11 तारखेला देखील हे वातावरण असणार आहे. 12 तारखेलाही हे वातावरण राहील, परंतु महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशवर थोडं पावसाळी वातावरण कमी होईल. 13 तारखेला देखील आपण बघतो की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पावसाळी क्षेत्र मोठ्या प्रमाणात राहण्याची शक्यता आहे. केरळच्या आजूबाजूने अरबी समुद्रातही पावसाळी वातावरण तयार होईल. पूर्व भारतातही पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. मॉडेलच्या बाबतीत आपण ECMWF मॉडेलला अधिक मान्यता देतो महाराष्ट्रातील पावसासाठी आणि एकूण भारतीय हवामानासाठी. या मॉडेलचा हा एकत्रित अंदाज आहे. या अंदाजामध्ये कसा बदल होत जातो हे आपण 5 तारखेपासून बघणार आहोत. पूर्व भारतात 5 तारखेला पावसाळी वातावरण तयार होईल. केरळमध्ये पावसाळी वातावरण तयार होईल. 7 तारखेला आपण दोन्ही समुद्रात पावसाळी वातावरण वाढते. पूर्व भारतातील पावसाचं वातावरण हे भारताकडे सरकतंय. आपण 9 तारखेलाही बघतो हे वातावरण बऱ्यापैकी भारतातल्या अनेक राज्यांमध्ये सक्रिय होणार आहे. ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, बिहार, पश्चिम बंगाल या राज्यांबरोबरच पूर्वेकडील सर्व राज्य यामध्ये समाविष्ट असणार आहेत. तामिळनाडू, केरळमध्येही पावसाळी वातावरण असणार आहे. 10 तारखेला हवामानात मोठा बदल होईल आणि जवळपास कोकण किनारपट्टीला देखील ढगाळ परिस्थिती वाढणार आहे. महाराष्ट्रावरही त्या वातावरणाचा परिणाम व्हायला सुरुवात होणार आहे. 11 तारखेला महाराष्ट्रातील वातावरणावर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण वाढायला सुरुवात होणार आहे. पूर्व विदर्भात पावसाळी वातावरण वाढायला सुरुवात होणार आहे. ही 11 तारखेची बाब आपण बघतो. केरळ, तामिळनाडूमध्ये मोठं पावसाळी वातावरण असणार आहे. 12 तारखेला आपण हे वातावरण मोठ्या प्रमाणामध्ये कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड, ओरिसा या दिशेने पुढे सरकण्याची शक्यता आहे. सुरुवातीला आपण आता बघतो की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आणि बंगालच्या उपसागरामध्ये देखील, अरबी समुद्रात देखील बाष्प हे अंतर्गत भागात सरकू लागलं आहे. त्यामुळे संपूर्ण समुद्री भाग बाष्प व्यापेल असं चित्र निर्माण होतं आहे. 13 तारखेला आपण बघतो की वातावरणात मोठे बदल आपल्याला होताना दिसत आहेत. याचा प्रभाव पूर्व विदर्भावरही होणार. या मॉडेलनुसार आपण बघतो पूर्व विदर्भामध्ये रात्री देखील पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. महाराष्ट्रामध्ये सध्या 1008 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. कोकण किनारपट्टीला अरबी समुद्रात 1007 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. हवेचा दाब जसा कमी होईल तसं पावसाळी वातावरण वाढत जाणार आहे. पूर्व भारताकडे कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे आणि त्यामुळे पूर्व भारतात तयार होत असलेल्या कमी दाबाकडे संपूर्णपणे बाष्प खेचलं जाणार आहे. खास करून बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे या कमी दाबाकडे गेल्यामुळे पूर्व भारतामध्ये मोठं पावसाळी वातावरण तयार होईल. हवेची दिशा बदलताना आपण दिसतो. गतिमान पद्धतीने वारे हे पूर्व भारताकडे सरकतायत.
995 हेक्टोपास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होतो आहे आणि ही साधारण 3-4 तारखेपर्यंत परिस्थिती राहील. नंतर हा कमी दाब कमजोर होईल. पुन्हा एकदा नवीन कमी दाबासाठी आपल्याला प्रतीक्षा करावी लागणार आहे. जसे जसे आता हवेचा दाब कमी होईल तसे तसे कमी दाब तयार होतील. साधारणपणे जसा आता हवेचा दाब कमी होईल तसं पावसाळी वातावरणात बदल होईल, परंतु एकूणच मान्सून वेळेत येण्यासाठी अनुकूल स्थिती अजून तरी दिसते आहे. या मॉडेलमध्ये आता हवामानाचा अंदाज पुढील 10 दिवसात बदलू लागला आहे. विशाखापट्टणम ते भुवनेश्वरच्या दरम्यान, विजयवाडाच्या दरम्यान पावसाळी परिस्थिती आंध्र प्रदेश, छत्तीसगड या राज्यांमध्ये तयार होणार आहे. पूर्व विदर्भापर्यंत त्याचा हलका प्रभाव जाणवण्याची शक्यता राहील. अजूनही महाराष्ट्रामध्ये हलकी ढगाळ परिस्थिती निर्माण होते. एखाद दुसऱ्या ठिकाणी अनुकूल स्थिती निर्माण झाल्यास पाऊस पडू शकतो, परंतु पावसाचा प्रभाव जो आहे तो कमी झालेला आहे. बऱ्याच अंशांनी हवामानामध्ये सातत्याने बदल होत असतात आणि ते बदल सांगणारा अंदाज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगत असतो की आज हवामानात काय बदल होतील. त्यामुळे सकाळच्या व्हिडिओमध्ये आणि संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा वातावरणातला बदल आपल्याला बघायला मिळतो आणि आपल्याला माहिती आहे की कुठल्याही वाऱ्याची दिशा बदलली की ढगांची जागा बदलते आणि संपूर्ण अंदाज देखील बदलतात. त्यामुळे एकूणच बदलत्या वातावरणाचा अंदाज देणारा आपला अंदाज असतो, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आपण सांगितलेल्या 1 तारखेपासून जवळपास 5 तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार नाही. मात्र 5 तारखेनंतर किंवा 6 तारखेपासूनच महाराष्ट्रातील ढगाळ परिस्थिती वाढायला सुरुवात होईल. नवीन पावसाचं क्षेत्र पूर्व भारताकडून मान्सून पूर्व स्वरूपातलं 7-8 तारखेपासूनच सुरू होईल. आज दुपारी जळगाव जिल्ह्यामध्ये 43 अंश, सोलापूर जिल्ह्यामध्ये 43 अंश, नांदेड आणि सांगलीला 42 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. मुंबईलाही 32 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. इतरत्र 40 अंशाचा टप्पा उष्णतामान ओलांडेल असं दिसतंय. उद्या मात्र महाराष्ट्रामध्ये सांगली 43, सोलापूर 43, जळगाव 43, चंद्रपूर 43 अशा प्रकारे उष्णतामान अधिक वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे सध्या उच्चांकी उष्णतामानाकडे आपण आहोत. काल देखील सोलापूरला दुपारचं तापमान 44 अंशापर्यंत पोहोचलं होतं. त्यामुळे जरी या ठिकाणी या क्षणी 43 अंश सेल्सिअसपर्यंत उच्चतम तापमान दाखवलं असलं तरी त्याची पातळी 44-45पर्यंत काही विभागात जाऊ शकते असा अंदाज आहे. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.